तर आज आपण बघणार आहोत विदर्भातील पारंपरिक अशी रेसिपी आणि ती म्हणजे तुरीच्या दाण्याची आमटी. हिवाळ्यामध्ये विदर्भामध्ये भरपूर प्रमाणात तुरीच्या शेंगा मिळतात आणि त्याच तुरीच्या शेंगाच्या ओल्या दाण्यापासून ही आमटी तयार केली जाते. करायलाही अगदी सोपी आणि खायलाही तेवढीच टेस्टी लागणारी ही आमटी कशी तयार करायची हे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आमटीसाठी इथे मी तुरीच्या शेंगा छान सोलून घेतलेल्या आहेत, त्याचे दाणे काढून घेतलेले आहेत. इथे लसूणची पेस्ट घेतलेली आहे, थोडे शेंगदाणे, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर सर्वात आधी आपण इथे तुरीचे दाणे छान भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये आता हे दाणे टाकून मी याला छान भाजून घेणार आहे. हे दाणे भाजताना मी इथे हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे आणि जे मी थोडे शेंगदाणे घेतले होते ते सुद्धा घातलेले आहेत. तर शेंगदाण्यांनी काय होईल तर आमटीला थोडासा घट्टपणा येईल, म्हणजे ती अगदी पातळ नाही होणार, म्हणून हे शेंगदाणे घालायचे. हे सर्व व्यवस्थित भाजण्यासाठी इथे मी अगदी एक थेंब तेल घातलेलं आहे आणि आता छान यांना भाजून घेणार आहे. अशा प्रकारे हे दाणे मी छान भाजून घेतलेले आहेत आणि आता याला छान गार करून घ्यायचं आहे आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि दाणे अगदी गार झालेले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याला छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी पाणी न घालता याला छान बारीक असं वाटून घेतलेलं आहे आणि आता पाणी घालून याला परत एकदा मिक्सरला छान फिरवून घेऊया. फक्त याला थोडंसं जाडसर ठेवायचं, अगदी बारीक अशी पेस्ट नाही तयार करायची. तर याला मी एकदा छान मिक्सरला फिरवून घेते. तर अशा प्रकारे मी जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण याची फोडणी तयार करूया. त्यासाठी इथे गॅसवर मी कढई तापवत ठेवली होती, त्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि तेल छान तापल्यानंतर जिरे आणि मोहरी घालून त्याला छान तडतडू दिलं आणि जिरे मोहरी छान तडतडली की त्यामध्ये हिंग घातलेला आहे आणि लगेच यामध्ये लसूणची पेस्ट घातलेली आहे आणि यामध्ये थोडं कढीपत्तासुद्धा घातलेला आहे आणि याला छान खालीवर करून घेतलेला आहे. अगदी थोडा वेळ खालीवर करायचं, नाहीतर लसूणची पेस्ट करपल्या जाईल. आणि यामध्ये थोडी हळद घालायची आहे. इथे मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि याला एकदा परतून घेतलं की यामध्ये आपण जी दाण्याची पेस्ट तयार केलेली आहे ती घालून घ्यायची आहे आणि आता आपल्या गरजेनुसार यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर इथे मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि आता मी कन्सिस्टन्सी कशी आहे ते चेक करेल आणि जर मला वाटलं तर अजून मी पाणी घालणार आहे. ही आमटी अगदी पातळ नसते, थोडी घट्टसरच असते. तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही करू शकता. तर मी तुम्हाला दाखवते इथे मी कसं टेक्स्चर ठेवलेलं आहे या आमटीचं ते. तर तुम्ही पहा, मी एवढी घट्टसर अशी आमटी ही तयार केलेली आहे. यामध्येच मी आता चवीनुसार मीठ घालणार आहे आणि मीठ घालून याला छान अशी उकळी काढून घेणार आहे. एकदा उकळी आली की आपली आमटी तयार होईल.
तर इथे आपल्या आमटीला छान अशी उकळी आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता आमटी दिसायलाही किती छान दिसत आहे आणि ते खायलाही तेवढीच टेस्टी लागते. तर आता आपण यामध्ये थोडी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घालून याला छान मिक्स करून घ्यायचं आणि एक थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचं आणि ही आपली आमटी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही ही आमटी भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा भातासोबत कशाही सोबत खाऊ शकता. सध्या हिवाळा चालू आहे तर तुम्हाला बाजारामध्ये ह्या शेंगा नक्की मिळतील. तर विदर्भाची अशी ही पारंपरिक रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.